सगळा भोंगळ कारभार, सगळा भोंगळ कारभार फक्त जगण्याची मारामार. बघावं म्हटलं एखादं स्वप्न तरी स्वप्नांचीही उपासमार. सगळा भोंगळ कारभार फक्त जगण्याची मारामार. बघावं म्हटलं स्वप्न एखादं तरी स्वप्नांची सुद्धा उपासमार. ज्याला त्याला आपापलं पडलेलं, ज्याला त्याला आपापलं पडलेलं फक्त वरवरचं दाखवण्यापुरती एकमेकांची उस्तवार. सगळा भोंगळ कारभार फक्त जगण्याची मारामार. आपलं म्हणून शोधावं कोणी आधाराला फक्त, आपलं म्हणून शोधावं कोणी आधाराला फक्त. जड झालेलं मन करावं कोणापाशी तरी रिक्त. पण प्रेम करतानाही आजकाल बघितला जातो व्यवहार. सगळा भोंगळ कारभार फक्त जगण्याची मारामार. आजकाल सहज म्हणून कोणी येत नाही जातही नाही. आजकाल सहज म्हणून कोणी येतही नाही जातही नाही. वरवरचं बोलणं आपुलकीचं, आत मात्र मायेचा ठाव नाही. जपावी लागतात म्हणून जपत राहायची नाती, जपावी लागतात म्हणून जपत राहायची नाती तोंड दाखल. मनातलं लपवताना अभिनयाचा कस लागतो वारंवार. सगळा भोंगळ कारभार फक्त जगण्याची मारामार. एकटी बसले की आठवत जातात बालपणीचे किस्से, एकटी बसले की आठवत जातात बालपणीचे किस्से. मैत्रिणींसाठीही त्यावेळी ठेवले जायचे प्रत्येक गोष्टीत हिस्से. अख्खी गल्ली एक कुटुंब बनून राहत होती, अख्खी गल्ली एक कुटुंब बनून राहत होती. एकटेपणा निराशा कधीही येत नव्हती. सध्या फक्त दरवाजावरच्या पाट्या, सध्या फक्त दरवाजावरच्या पाट्या आणि ग्रुपवरचे मेसेजेस भारंभार. सगळा भोंगळ कारभार फक्त जगण्याची मारामार. मोजत राहिलो आहोत फक्त उंची गगनचुंबी इमारतींची, लांबी पार्किंगमधल्या गाड्यांची आणि लखलखाट दिव्यांची.
मोजत राहिलो आहोत फक्त उंची गगनचुंबी इमारतींची, लांबी पार्किंगमधल्या गाड्यांची आणि लखलखाट दिव्यांचा. नजरेला नजर भिडते, हाताला हात, गळा भेट झाली तरीही घेत नाही ठाव मनाचा. नजरेला नजर भिडते, हाताला हात भिडतात, गळा भेट झाली तरीही घेत नाही ठाव मनाचा. कितीही काहीही वाटलं, कितीही काहीही वाटलं तरी कालचं आणि आजचं कुंपण तोडू देत नाही मनाचा अहंकार. सगळा भोंगळ कारभार, फक्त जगण्याची मारामार. सोडा रे ही रोजची लढाई शरीराची चोचले पुरवण्याची. दोन वेळचं जेवण आणि झाकण्यापुरते कपडे याशिवाय त्याचं काहीच मागणं नाही. सोडा रे ही रोजची लढाई शरीराचे चोचले पुरवण्याची. दोन वेळचं जेवण, झाकण्यापुरते कपडे याशिवाय त्याचं काही मागणंच नाही. खरी अवस्था बिचारी मनाची, खरी अवस्था बिचारी मनाची. त्याच्याकडे थोडं लक्ष द्या, त्याला काय हवं ते समजू द्या. भरकटलं असेल तर कान पकडून जागेवर आणा, भरकटलं असेल तर कान पकडून जागेवर आणा. सगळी फरफट आयुष्याची त्याच्यामुळेच, कारण त्याच्या अपेक्षा फार. सगळी फरफट आयुष्याची त्याच्यामुळेच, कारण त्याच्या अपेक्षा फार. सगळा भोंगळ कारभार, फक्त जगण्याची मारामार. थोडं सोडा थोडं ठेवा, थोडं सोडा थोडं ठेवा, नको शर्यत नको हेवा. नकोच तुझ्या जागी मी, माझ्या जागी तू. नकोच तुझ्या जागी मी, माझ्या जागी तू. आपल्या सुखाच्या मोजमापासाठी दुसऱ्याची फुटपट्टी वापरणं सोडा. आपल्या सुखाच्या मोजमापासाठी दुसऱ्याची फुटपट्टी वापरणं सोडा. आपला वेग आपली कुवत पाहून यशाची शिडी चढा. आपला वेग आपली कुवत पाहून यशाची शिडी चढा. त्यातच असतं रे सुख अपरंपार. सगळा नुसता भोंगळ कारभार, जगण्याची मारामार. खरोखर जगा, नको नुसती जगण्यासाठीची मारामार. खरोखर जगा, नको नुसती जगण्यासाठीची मारामार.